ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी Prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
शाळेचे माजी विद्यार्थी व ग्रामस्थांच्या लोकसहभागातून करंजगाव जनता विद्यालयाचे रंगरूप पालटून चेहरा मोहरा बदलला आहे. आदर्श मुख्याध्यापक RN Rajole व त्यांच्या सर्व सहकारी शिक्षकांनी समर्पित भावनेने केलेले कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. शाळेचा वाढदिवस ही अभिनव संकल्पना प्रत्यक्षात साकारणाऱ्या करंजगाव विद्यालयाचा आदर्श इतर शाळांनी घ्यावा असे आवाहन मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी केले. करंजगाव विद्यालयाच्या 55व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित शाळेचा वाढदिवस नितीन ठाकरे यांच्या हस्ते साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लासलगाव बाजार समिती व मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर होते. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून मविप्रचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, उपसभापती DB Mogal, संचालक शिवा पाटील गडाख, भागवत बाबा बोरस्ते, advocate Laxman Landge, railway commissioner Rambhau Pawar, शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब पावशे, धोंडूमामा भगुरे, सरपंच प्रज्ञा निर्भवणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी यावेळी स्वागत गीत सादर केले. सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांच्या हस्ते यावेळी संगणक कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. मविप्र अध्यक्ष सुनील ढिकले, शिवा पाटील गडाख, रामभाऊ पवार, खंडू बोडके पाटील, नंदू राजोळे, साक्षी चव्हाण यावेळी मनोगत व्यक्त केले. सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पोपट राजोळे, वसंत जाधव, दिलीप पवार यांनी यावेळी प्रत्येकी 11,000 रुपये विद्यार्थी पारितोषिकासाठी ठेव दिली. सभापती बाळासाहेब क्षीरसागर, नितीन ठाकरे व शालेय मुलींच्या हस्ते केक कापून व आकाशात कबुतरे सोडून करंजगाव शाळेचा वाढदिवस यावेळी उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक मान्यवरांनी यावेळी आपल्या शालेय आठवणींना उजाळा दिला. करंजगाव विद्यालयाचे आदर्श मुख्याध्यापक रामदास राजोळे व शिक्षक सुनील जाधव यांचा विशेष सत्कार यावेळी सरचिटणीस नितीन ठाकरे, बाळासाहेब क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आला. दिनेश गोसावी, पिंपळगाव बसवंत.
पैसा उपलब्ध केला त्याबद्दलही मी ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता जो मांडव या ठिकाणी दिलेला आहे तो मांडव सुद्धा मोफत या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे या प्रकारच्या लोकांच्या सहकार्यातूनच ही संस्था ही मोठी झालेली आहे आणि म्हणून या सगळ्या देणगीदारांचं, आश्रयदात्यांचं, सभासदांचं ऋण व्यक्त करणं हे मला वाटतं फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी मुख्याध्यापक राजोळे सर आल्यानंतर त्यांनी सर्व ग्रामस्थांना एकत्र केलं, त्यांना ते या शाळेच्या ज्या काही गरजा आहेत त्याच्याबद्दलची माहिती दिली आणि हे सगळं काम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने उभं राहिलं. त्याबद्दल सरांचे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे मुख्याध्यापक जर चांगला असेल किंवा एखाद्या महाविद्यालयाचा प्राचार्य जर चांगला असेल तर त्या संपूर्ण शाळेची जी शिस्त आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होते. कारण मुख्याध्यापकाचं महत्त्वाचं काम आहे की केवळ त्यांनी स्वतः शिकवणं अपेक्षित आहे, परंतु तो शिकवत असताना आपल्या हाताखालचे सर्व शिक्षकांचं नियोजन नीट करणं, ग्रामस्थांशी नीट संबंध ठेवणे, शालेय समितीच्या सर्व सदस्यांशी संबंध नीट ठेवणे, प्रत्येक गावामध्ये 2 गट 3 गट असतात, त्या सगळ्या गटांशी संबंध चांगले ठेवणं, हे सगळं करावं लागतं. हे जर केलं नाही तर त्या शाळेची शिस्त बिघडते, त्या शाळेमध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. परंतु मुख्याध्यापक जर चांगला असेल तर तो हे सगळं काम नीटपणे करत असतो. हे सर्व करत असताना शासनाकडून जे वेळोवेळी नियम येत असतात, वेळोवेळी सर्क्युलर येत असतात, त्या पद्धतीने त्याची पूर्तता करणे असेल, संस्थेकडून जे काही आदेश येत असतात त्या आदेशांचे पालन करणे, हे सगळं काम मुख्याध्यापकाला करावं लागतं. आणि म्हणून मुख्याध्यापक पद हे संस्थेच्या माध्यमातून फार महत्त्वाचं पद मानले गेले आहे. संस्थेचे जे संचालक मंडळ आहे किंवा कार्यकारी मंडळ आहे ते फक्त धोरणात्मक निर्णय घेऊ शकतात, पण खऱ्या अर्थाने त्या शाळेमध्ये त्याची अंमलबजावणी करणे, विद्यार्थ्यांवर संस्कार करणे, शाळेचे सर्व शिस्त बघणे, हे सगळं काम मुख्याध्यापकाला करावं लागतं. आणि म्हणून मुख्याध्यापक हा फार महत्त्वाचा व्यक्ती असतो. या संस्थेच्या माध्यमातून ज्या काही पुढच्या काळामध्ये ज्या दिशा आणि मार्ग आहेत ते सुद्धा आमच्या कार्यकारी मंडळाने ठरवलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी